नमस्कार शेतकरी मित्रांनो, लाभार्थी कॉर्नरमध्ये मी सुरेश गायकवाड आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून आपल्या चॅनलवर आणि एकूणच सोशल मीडियावर अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट येत आहे. बरेच शेतकरी बांधव मानतात की कुसुम सोलार योजना किंवा Magel tyala सोलरमधून पंप घेतला, पण आता पश्चाताप होतोय. एकीकडे शासन म्हणतंय की सोलार पंप शेतकऱ्यासाठी वरदान आहे, वीज बिलाची कटकट नाही, दिवसा वीज मिळते, मग तरीही शेतकरी नाराज का? आजचा हा व्हिडिओ याच विषयावर आहे. सोलार पंप बसवल्यानंतर नक्की कोणत्या अडचणी येतात, कंपन्या शेतकऱ्यांची फसवणूक कशी करतात आणि जर तुम्ही अजून पंप बसवला नसेल तर तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे, या सर्व प्रश्नांची उत्तर आज आपण पुराव्यासकट पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण कारण हा विषय तुमच्या शेतीशी संबंधित पिकाच्या नियोजनाचा आहे. सर्वात आधी आणि महत्त्वाची समस्या म्हणजे कंपनीची खराब सर्व्हिस. शेतकरी मित्रांनो, जेव्हा पंप बसायचा असतो तेव्हा कंपनीचे माणसं अगदी वेळेवर येतात, पण एकदा का पंप बसवला आणि पैसे जमा झाले की त्यानंतर शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलं जातं. अनेक शेतकऱ्यांच्या तक्रारी आहेत की पंप मिळाल्यावर काही दिवसातच कंट्रोलर काम करत नाही, पाणी उपसले जात नाही किंवा काही ठिकाणी तर चक्क मोटर जळण्याचा आणि पॅनल तुटण्याच्या घटना घडल्या आहेत. जेव्हा शेतकरी कंपनीला फोन लावतो तेव्हा काय होतं, एकतर फोन उचलला जात नाही किंवा आमचा माणूस येईल असं सांगून सात आठ दिवस वाट बघायला लावली जाते. स्थानिक पातळीवर जो प्रतिनिधी वेंडर रिप्रेझेंटेटिव्ह काम करत असतात ते अनेकदा काम सोडून गेल्याचे सांगतात. मग अशा वेळी शेतकऱ्यांनी दाद मागायची तरी कोणाकडे? टोल फ्री नंबर दिले जातात पण ते लागत नाहीत किंवा तासन तास वेटिंगवर ठेवले जाते. हजारो तक्रारी आज पेंडिंग आहेत, पण अधिकारी किंवा कंपनी याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था इकडे आड आणि तिकडे विहीर अशी झाली आहे. दुसरी मोठी समस्या जी शासनाच्या धोरणामुळे निर्माण झाली आहे. शासनाचा नियम आहे की ज्या शेतकऱ्याला सोलार पंप दिला जाईल त्याचे पारंपरिक वीज connection M S C B तोडले जाईल किंवा नवीन कनेक्शन मिळणार नाही. आता विचार करा, ऐन उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात जर सलग चार पाच दिवस आभाळ आले किंवा तुमचा सोलार सिस्टीममध्ये बिघाड झाला तर तुमचं पूर्ण पीक सुकणार नाही का? सोलार बंद पडलं तर शेतकऱ्याला दुसरा कोणताही पर्याय उरत नाही. वीज असते किमान रात्री तरी मोटर चालू करून पाणी देता आलं असतं, पण इथे पूर्ण सिंचन सोलारवर अवलंबून असल्यामुळे थोडा जरी तांत्रिक बिघाड झाला तरी पिकाचं मोठं नुकसान होतंय. डीपीचे फ्यूज गेले तर जाऊन तरी टाकता येईल, सोलारचे फ्यूज गेले तर पंधरा दिवस चकरा माराव्या लागतात, तरीही काम होत नाही. पुढचा मुद्दा आहे पंपाची क्षमता. बऱ्याचदा काय होतं, शेतकऱ्याकडे समजा पंधरा एकर जमीन आहे, पण सात बारावर जमिनीचे तुकडे पडलेले असतात. अशा वेळी नियमानुसार त्याला कमी क्षमतेचा, उदाहरणार्थ तीन एच पीचा पंप मिळतो. आता मला सांगा, पंधरा एकर क्षेत्राला तीन एच पीचा पंप कसा पुरणार? त्यातच शासन नवीन पंप देण्यावर भर देत आहे, पण जुन्या पंपाच्या दुरुस्तीकडे कोणाचंच लक्ष नाही. जेव्हा शेतकरी तक्रार करण्यासाठी कॉल करतो तेव्हा समोरून कस्टमर केअर प्रतिनिधी हिंदी किंवा इंग्रजी भाषेत बोलतात. आपल्या ग्रामीण भागातील शेतकऱ्याला तांत्रिक गोष्टी त्या भाषेत समजून सांगणं कठीण जातं. संवादाच्या या अडचणीमुळे शेतकऱ्यांची तक्रार नीट नोंदवलीच जात नाही. मित्रांनो, आधीच शेतकरी दुष्काळ, अतिवृष्टी आणि भाव नसल्यामुळे आर्थिक संकटात आहे. त्यात सोलार पंप मोफत किंवा अनुदानावर मिळतो म्हणून आपण घेतो, पण त्याची मेन मेंटेनन्स कॉस्ट म्हणजे दुरुस्तीचा खर्च खूप जास्त आहे.
सोलार पंपाची वॉरंटी साधारणपणे पाच वर्षाची असते, पण अनेकदा कंपनी वॉरंटी असूनही कारणं सांगून हात वर करते. आणि जर वॉरंटी संपली असेल तर सोलारचा एखादा पार्ट किंवा ड्राईव्ह बाहेर विकत घ्यायचा म्हटलं तर हजारो रुपयांचा मिळतो. मुख्यमंत्री म्हणतात देशात सर्वात जास्त सोलर महाराष्ट्रात बसविले आहे, अजून दहा लाख सौर पंप बसवणार. फक्त टार्गेट पूर्ण करण्यासाठी पंप वाटू नका. जे शेतात बसवलेले आहे ते आधी दुरुस्त करा. तक्रार करायला गेलं तर पोर्टल काम करत नाही. सर्वात वाईट गोष्ट म्हणजे खेडोपाडी दुचाकी किंवा ट्रॅक्टरचे मेकॅनिक मिळतात, पण सोलार इन्व्हर्टर किंवा कंट्रोलर दुरुस्त करणारे मेकॅनिकल गावात उपलब्ध नसतात.
दुकाची.
त्यामुळे शहरात जाऊन महागड्या दराने दुरुस्ती करावी लागते. तर मित्रांनो, आता प्रश्न उरतो की शेतकऱ्यांनी काय करायचं, सोलार पंप घ्यायचा की नाही? तर तसं नाही. सोलार ही संकल्पना खूप चांगली आहे, फक्त ती राबवताना पारदर्शकता हवा. जर तुम्ही नवीन पंप घेणार असाल तर या गोष्टीची काळजी घ्या. कंपनी निवड. पोर्टलवर अनेक कंपनीची नावे असतात, घाई करू नका. ज्या कंपनीचे सर्व्हिस सेंटर तुमच्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात उपलब्ध आहे आणि ज्या कंपनीचा ट्रॅक रेकॉर्ड चांगला आहे अशीच ब्रँडेड कंपनी निवडा. नवीन किंवा अनोळखी कंपन्या टाळा. संपर्क. पंप बसवण्याआधी स्थानिक डीलरचा किंवा इंजिनियरचा नंबर घ्या आणि त्यांच्याशी बोलून खात्री करा. स्वतःची काळजी घ्या. सोलार पॅनलची स्वच्छता ठेवणे आणि केबलची निगा राखणे हे आपल्या हातात आहे. संघटित व्हा. जर कंपनी सर्व्हिस देत नसेल तर एकट्याने लढण्यापेक्षा गावातील दहा बारा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन तहसील किंवा कृषी विभागाकडे लेखी तक्रार करा. शासनाला सुद्धा माझी विनंती आहे की पैसे भरून सहा सहा महिने सोलार मिळत नाही. अर्धवट मटेरियल देणे, फुटलेले पॅनल बसवणे हे प्रकार थांबले पाहिजेत. शेतकऱ्याला वाली कोण उरला नाही, त्यामुळे शासनानेच तक्रार निवारण्याची यंत्रणा कडक केली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? सोल तुमच्याकडे सोलार पंप आहे का आणि तुम्हाला कंपनीकडून चांगली सर्व्हिस मिळते की पश्चाताप होतोय? खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमचा अनुभव इतर शेतकऱ्यांना सावध करू शकतो. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या लाभार्थी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.